नमस्कार मित्रांनो, मुहूर्त म्हणजे काय? मुहूर्त म्हणजे एक खास वेळ ज्यात आपण जे काही करतो ना त्याचं चांगलं फळ मिळतं, म्हणजेच सगळं काही नीट आणि शुभ होतं. म्हणून सणासाठी विशेषतः राखीसाठी योग्य वेळ महत्त्वाचा असतो. तर आज 9 ऑगस्ट 2025 रोजी राखी बांधण्याचा मुहूर्त काय आहे, चला जाणून घेऊया. तर आज सकाळी 5 वाजून 47 मिनिटांनी हा शुभ मुहूर्त सुरू होतो. ते 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत राखी बांधल्यास ती चांगली आणि शुभ मानली जाते. म्हणजे जर आजच राखी बांधायची असेल तर सकाळी लवकर उठून या वेळेतच या शुभ मुहूर्तामध्ये राखी बांधल्यास शुभ मानलं जातं. पण खरा आणि महत्त्वाचा मुहूर्त म्हणजे उद्या 10 ऑगस्ट 2025 रोजी आहे. उद्याच्या दुपारी 12 वाजून 21 मिनिटांपासून संध्याकाळी 7 वाजून 57 मिनिटांपर्यंत राखी बांधल्यास त्याचा परिणाम सर्वाधिक शुभ आणि पवित्र होतो. विशेषतः 4:30 वाजल्यापासून ते 6:30 पर्यंतचा काळ हा फारच उत्तम मानला जातो. तर चला मुहूर्तानंतर लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी बोलूया. राखी बांधण्याआधी हात नीट स्वच्छ करणं फार गरजेचं आहे. राखी बांधताना भावाच्या मनगटाला मजबूत आणि नीट राखी बांधा. रोळी, कुंकुम आणि तुळशीचा वापर पूजा करताना करा, हे शुभ मानलं जातं. राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणी एकमेकांना आशीर्वाद द्या, कारण हाच खरा बंध आहे. तर मित्रांनो, आज आणि उद्याचा मुहूर्त लक्षात ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या नात्यांमध्ये प्रेम आणि स्नेह सदैव वाढत.